केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या निधीतून सावळज जिल्हा परिषद मुलींची शाळा नंबर दोन येथे संगणक प्रदान. तासगाव तालुक्यातील सावळज येथील सांगली जिल्हा परिषद मुलींच्या शाळेत केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या खासदार विकास निधीतून दोन संगणक प्रदान करण्यात आले. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाचे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष नानासाहेब वाघमारे यांच्या हस्ते हे संगणक प्रदान करण्यात आले. सामाजिक कार्यकर्ते राजू कलाल यांनी संगणक मिळण्यासाठी प्रयत्न केले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सावळज गावच्या सरपंच सौ मीनलताई पाटील होत्या. यावेळी रिपब्लिकन पक्षाचे तासगाव तालुका अध्यक्ष प्रवीण धेंडे, वाहतूक आघाडी जिल्हाध्यक्ष मुन्ना कोकणे, माजी उपसरपंच संजय थोरात, शाळा समिती व्यवस्थापन समिती अध्यक्ष अनिल थोरात, पत्रकार मिलिंद पोळ, राजू कलाल, माजी उपसरपंच बाळासाहेब पोळ, ज्येष्ठ नेते संपत भिसे, विश्वशांती बौद्ध विहार अध्यक्ष महावीर धेंडे, पांडुरंग भिसे, बादल डावरे, पत्रकार पवन भिसे, प्रवीण पोळ यासह केंद्र प्रमुख गायकवाड सर, मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.